ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक महानगरपालिका निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळे जसे इच्छुक उमेदवार तयारी करत आहेत, तसेच मतदारही चांगला प्रामाणिक नगरसेवक मिळावा याचाही शोध घेत आहेत. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 19 मधील महिला राखीव प्रभागातून नागरिकांना ज्येष्ठ समाजसेविका विमलताई राजेंद्र तडवी यांच्या रूपाने चांगला पर्याय उपलब्ध झालाय. विमलताई तडवी या मागील 25 ते 30 वर्षांपासून नागरिकांच्या सेवेसाठी अग्रेसर आहेत. प्रभागातील गोरेवाडी परिसरातील विधवा, गरीब महिलांना पेन्शन मिळवून देणे, आधार कार्ड, रेशन कार्ड काढून देणे यासह इतर कोणत्याही वेळप्रसंगी धावून आल्या आहेत. विमलताई तडवी नेहमी तत्पर असतात. गोरेवाडीचा महत्त्वाचा रेल्वे गेटचा प्रश्न सोडविणाऱ्या आंदोलनात विमलताई तडवी यांचा मोठा सहभाग आहे. अशा कामसू प्रामाणिक महिलेला नगरसेवक पदाची एकदा संधी द्यावी अशी मागणी प्रभागातील नागरिक करत आहेत. विमलताई तडवी या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाच्या नाशिक रोड महिला आघाडीचा उपाध्यक्ष तसेच गोरेवाडी लिंबुणी नगर महिला मंडळाच्या अध्यक्ष आहेत. यावेळी मेघा कैलास मुट्टू, मंगलपवन गाटबांधे, मनीषा प्रकाश पवार, ॲडव्होकेट वनिता बनसोडे, मनीषा सालियन, शिंपीताई, छाया नाईक, हेमलता बरंजे आदी महिला उपस्थित होत्या.
इथंच राहतात. आमच्या समस्या असं आहे का आम्ही विधवा असताना आम्हाला पेन्शन चालू व्हावं. त्यांनी आमच्यासाठी मागील 2 वर्षात 2023-24मध्ये खूप सहकार्य केलं. आपले राजूभाऊ आहे, किरण लोखंडे भाऊ आहे, यांनी पण खूप मार्गदर्शन दिलं आणि माझ्यासाठी खूप धावपळ केली किंवा बाकी इतर महिलांसाठी खूप प्रयत्न केले. तर माझं एवढंच म्हणणं आहे का आमच्या मावशींना हे नीटनेटकं त्यांना पुरस्कार भेटावा बुवा, त्यांना ही संधी भेटावा आणि त्यांनी मार्गदर्शन करावा ही आमच्याकडून
आणि भेटायला पाहिजे बा पेन्शन अशा म्हाताऱ्या माणसाला माझ्यासारख्यांना त्या तर आहेच बाई, त्यांचा आतापासून वय किती जायचं.
पेन्शनसाठी त्यांना ते अधिकार मिळावा. ही एवढी माझी नम्र विनंती.
बर, ठीक.
तू बोलती का? अगं बोल ना.
ये पद मिलना चाहिए, ये अधिकार मिलना चाहिए और जो भी वो हमारे लिए करते हैं, सब महिलाओं के बारे में सोच के समझ के करते हैं. जो भी हमारे सोल्यूशन प्रॉब्लम वो सॉल्व करते हैं. हम यही निवेदन है, यही अपेक्षा है कि इनको सहकार्य करें सारी महिलाएं, मेरी नम्र विनंती है. और जो भी पद है वो मावशी को मिलना चाहिए. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
बोले सर.
नगरसेवक.
आणि तडवी मावशी चांगलं काम करते, त्यांचं सहकार्य काहीतरी नगरसेवकाचं भेटलं तर आम्हाला खूप म्हणजे चांगलं आमच्या मनाला वाटेल आणि जे आम्ही सांगितलेलं ते काम सुद्धा तिच्या हातून व्हायला पाहिजे, ही आमची खूप अपेक्षा आहे आणि इच्छा आहे.
आणि तडवे मावशी चांगलं काम करते, त्यांचं सहकार्य काहीतरी नगरसेवकाचं भेटलं तर आम्हाला खूप म्हणजे चांगलं आमच्या मनाला वाटेल आणि जे आम्ही सांगितलेलं ते काम सुद्धा तिच्या हातून व्हायला पाहिजे, ही आमची खूप अपेक्षा आहे आणि इच्छा आहे.
मी ॲडव्होकेट वनिता बनसोडे. तडवी मावशी आमच्या शेजारी राहतात. त्यांचं आम्हाला भरपूर सहकार्य असतं. भरपूर समस्या त्यांनी सोडवल्यात. गोरेवाडीमध्ये त्यांचा ओळखी पण आहेत, दबदबा पण आहे आणि त्यांचा आमच्यावर आशीर्वाद पण आहे. त्यांना इच्छुक उमेदवारी मिळावी अशी माझी अपेक्षा आहे आणि नगरसेवक व्हाव्या अशी माझी इच्छा आहे आणि आमच्या सगळ्यांचीच गोरेवाडीतल्या. तर त्यांनी बऱ्याच समस्या इथल्या सोडवल्यात. अगदी महिला सशक्तीकरण करावं किंवा त्यांना मदत व्हावी ह्यासाठी बरेच प्रयत्न करतात त्या. पेन्शन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत महिलांच्या, विधवा महिलांसाठी त्या प्रयत्नशील आहेत. तर माझी अशी इच्छा आहे की सगळ्यांनी बहुमताने विजयी करावं तडवी मावशींना, एवढीच अपेक्षा आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
बोला ताई.
करू सुरू. मी उत्सुक उमेदवार विमल राजेंद्र तडवी. मी ह्या वार्डातून 19 वार्डातून मी इच्छुक आहे. तेव्हा मला जनतेने सहकार्य करावे. मला जर पद दिलं तर मी ह्या समस्या, जनतेच्या जेवढ्या समस्या आहेत तेवढ्या मी हाताळून काढीन. जनता रोड रस्ते हे तर नेहमीच होतातच होतात, परंतु आमच्या ज्या कोरोना काळामध्ये महिला विधवा झाल्या, काहींचे नवरे गेले, त्यांना अद्यापर्यंत पैसे नाही मिळाले. काहींना ज्या धुणे भांड्याचे कामं करतात त्यांना पेन्शन लागू नाही झालेल्या. जी पेन्शन चालू केली तीही बंद केली. करू साहेबांनी भरपूर प्रयत्न केले आणि त्या माध्यमातून माझ्याकडे रोज महिला येतात आणि रोज विचारतात का मावशी आमची पेन्शन चालू करा, आमची पेन्शन चालू करा. पण जवळपास मी 20 ते 25 बायांची पेन्शन चालू केली. अहो राजू बनसोडे, किरण लोखंडे यांनी मला साथ देऊन आणि बाहेरच्या समस्या मी भरपूर मिटवल्या. कोणाचे रेशन कार्ड काढून दिले, कोणाचे पॅन कार्ड काढून दिले, कोणाचे आधार कार्ड काढून दिले आणि भरपूर महिलांसाठी मी काम केलेलं आहे. कोरोना काळामध्ये <clears throat> Vanita विकास शाळेला मदत केली, धान्य वाटप केले, लोकांकडून मागून कपडे सुद्धा वाटप केले. अशा ह्या मी भरपूर समस्या महिलांच्याही सोडवल्या, काही पुरुषांच्याही सोडवल्या, परंतु माझ्या हातात सत्ता नसल्यामुळे मी या समस्याला थोडी माघार आहे. आणि माझ्या हातात ही सत्ता जर आली तर मी रस्ते हे तर आमच्या वार्डमध्ये भरपूर जणांनी केले, कारण घरातून निघाल्याबरोबर आमच्या पायाला माती सुद्धा लागणार नाही, म्हणून घरोघर रस्ते तयार झालेले. तर मला रस्त्याचं काही म्हणायचं नाही, परंतु माझ्या ज्या महिला वंचित आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मला हा अधिकार द्यावा, हीच माझी ऋणी आहे आणि मी सर्वांची ऋणी आहे. एवढं बोलून मी
रेल्वेचं बोल दोन शब्द.
सुद्धा मी सोडवणार आहे, कारण अंडरग्राऊंड तो पूल होत आहे, तिथे पाणी साचल, त्यामुळे आम्हाला ते अंडरग्राऊंड पेक्षा मोठा पूल दिला पाहिजे, ही पण माझी समस्या आहे. आणि बुद्ध विहाराजवळ वारंवार मी नगरसेवकांकडे तक्रार केलेली आहे, नगरपालिकेत पण तक्रार केलेली आहे आणि माझा मुलगा सचिन तडवी यांनी सुद्धा व्हॉट्सअपला टाकून त्या पाण्याची समस्या सांगेल आहे, पण त्याची दखल कोणीही घेतली नाही. तिथे कायम पाणी साचतं आणि मच्छरांचा इतका सुळसुळाट होतो की इथे काही लोक आजारी पडलेले आहे, काही लोक तिथे रस्ता खोदून ठेवलेला आहे, त्या रस्त्यावर पण कित्येक जण खाली पडलेले आहे, गाडीहून पडलेले आहे, सायकलहून पडलेले आहे. ती पण समस्या मला मिटवायची आहे. आणि बुद्ध विहार हे जवळजवळ 14 सालापासून तसेच पडलेले आहे. आम्ही नगरसेवकांनाही सांगितलं आहे, पण ते बुद्धविहार होत नाही, तेव्हा बुद्धविहाराची पण समस्या मी मिटवणार आहे. पोलीस स्टेशनचं आम्ही ऑलरेडी दिलेले. गुन्हेगारीवर वचक बसावी, इथं भरपूर टोळके ते टोळके उभे राहतात, त्यांना वचक बसावी म्हणून आमच्या बुद्धविहाराजवळ आम्ही जागा देतो आणि इथं पोलीस स्टेशन बसावी ही पण विनंती करते. जनतेने माझा विचार करावा, ही मी जुनी सगळ्या जनतेची राहील. जय भीम, जय भारत, जय संविधान.
माझं नाव मंगल गाठबांधे, मी गोरेवाडीत राहते. आमच्या तडवे मावशी इथंच राहतात. आमच्या समस्या असं आहे का आम्ही विधवा असताना आम्हाला पेन्शन चालू व्हावा, त्यांनी आमच्यासाठी मागील 2 वर्षात 2023-24 मध्ये खूप सहकार्य केलं. आपले राजू भाऊ आहे, किरण लोखंडे भाऊ आहे, यांनी पण खूप मार्गदर्शन दिलं आणि माझ्यासाठी खूप धावपळ केली किंवा बाकी इतर महिलांसाठी खूप प्रयत्न केले. तर माझं एवढंच म्हणणं आहे का आमच्या मावशींना हे नीटनेटकं त्यांना पुरस्कार भेटावा बुवा, त्यांना ही
ते सांगते.
संधी भेटावा आणि त्यांनी मार्गदर्शन करावा ही आमच्याकडून एवढी पेन्शनसाठी त्यांना ते अधिकार मिळावा आणि त्यांनी आम्हाला सहकार्य करावा ही एवढी माझी नम्र विनंती.
आणि भेटायला पाहिजे बा पेन्शन अशा म्हाताऱ्या माणसाला त्या तर आहेच बाई विधवा, त्यांचा आतापासून वय किती झालं सांग ना.
हिंदी तुम बोलले तो चालेल. हाँ, मेरा नाम मेघा कैलाश मट्टू, मैं गोरवाड़ी में रहती हूँ, तड़वी मौसी के बाजू में. तो मैं ये कहना चाहती हूँ, जो मौसी है उनको ये पद मिलना चाहिए, ये अधिकार मिलना चाहिए और जो भी वो हमारे लिए करते हैं, सब महिलाओं के बारे में सोच के समझ के करते हैं. जो भी हमारे सोल्यूशन प्रॉब्लम वो सॉल्व करते हैं. हम यही निवेदन है, यही अपेक्षा है कि इनको सहकार्य करे सारी महिलाएं. मेरी नम्र विनंती है और जो भी पद है वो मौसी को मिलना चाहिए.
और पद उनको मिले.
Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. ये पद मिलना चाहिए, ये अधिकार मिलना चाहिए और जो भी वो हमारे लिए करते हैं, सब महिलाओं के बारे में सोच के समझ के करते हैं. जो भी हमारे सोल्यूशन प्रॉब्लम वो सॉल्व करते हैं. हम यही निवेदन है, यही अपेक्षा है कि इनको सहकार्य करें सारी महिलाएं. मेरी नम्र विनंती है और जो भी पद है वो मौसी को मिलना चाहिए. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
बोल ना.